अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की गुरुवारच्या पूजेचे मांडणी कशी करायची. तर सर्वप्रथम असं एक पाट ठेवून घ्यायचं आहे, पाट किंवा चौरंग. त्यानंतर त्यावर लाल किंवा पिवळं वस्त्र अंथरून त्यावर महाराजांचा फोटो ठेवून नंतर दीप प्रज्वलित करायचं आहे. मग महाराजांच्या फोटोला हार फूल अर्पून छान असं तुमच्याकडे जे कुठले हार फुलं असतील ते अर्पून घ्यायचे. नंतर माझ्याकडे असे दोन गजराज होते, मी ते ठेवले. घंटा ठेवून घ्यायचे. नंतर पिरॅमिड, जर पिरॅमिड ठेवलं, मग तुमच्याकडे जर शंख असेल तर तो पण ठेवून घ्या. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी ते ठेवलं नाही, कारण मग सगळ्या घंटा गजरा पिरॅमिडला हळदी कुंकू चंदन गंध लावून वाहून घ्यायचं आहे. नंतर माळ जपमाळ आपली स्वामींची ठेवून नंतर अभिषेक करायचा आहे स्वामींवर. पाण्याने आधी स्वच्छ धुवून घ्या. नंतर पंचामृत किंवा चंदनाचा जरी अभिषेक केला तरी चालतो. आणि स्वच्छ असं नामस्मरण करत मना असं छान असं अभिषेक करून घ्यायचे आहे स्वामींच्या मूर्तीवर. अजून नंतर पाण्याने धुवून मग स्वच्छ मूर्तीला पुसून साफ करून मग नंतर मूर्तीची स्थापना करायची. त्यानंतर मूर्तीला पण गंध चंदन सुगंधित चंदन लावायला विसरू नका. मग नंतर जे काही तुमच्याकडे फुलं असतील ते अर्पून घ्यायचे. फुलं लावून माझ्याकडे ही पारिजातकाचे फुलं होते म्हणून मी तेच अर्पवून घेतलेत. तुमच्याकडे जे असतील ते लावून घ्या. स्वामींचे वस्त्र असतील तर ते पण घालून घ्या. माझ्याकडे फक्त माळ आणि अशी टोप होती, मी तीच घालून घेतली. तुमच्याकडे वस्त्र असतील तर ते घालायला विसरू नका. बघा किती छान अशी पूजा दिसते. नंतर जे तुमच्याकडे फळं असतील ते फळ ठेवून घ्यायचे, कुठला पण एक. माझ्याकडे केळी होती ती मी दोन ठेवून घेतली. तुम्ही पण आवर्जून केळी असेल तर नक्कीच केळीच ठेवा, कारण पिवळा फळ खूप आवडतो स्वामींना. मग एक साखरेची पूर्ण भरलेली वाटी, त्यावर त्याला पण धूपदीप चंदन सगळं वाहून घ्यायचं आहे. आणि जिथे तुम्हाला असे छानपैकी जिथे जिथे फुलं ठेवायचे तिथं फुलं ठेवून अशी मस्त अशी पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. मग नंतर धूपदीप ओवाळून घ्यायचं आहे. मग काय त्यानंतर आपल्याला 11 माळी जप करायचे आहे. आणि 11 माळी जप करा, गुरुवारच्या 11 गुरुवार करते वेळेस 11 माळी जप करायलाच हवे. 1 किंवा 1 3 5 असं नका करू. त्यानंतर 11 वेळा तारक मंत्र म्हणून घ्यायचे, पठण करायचं 11 वेळेस तारक मंत्राचं. नंतर 21 अध्याय वाचून घ्यायचे स्वामीचरित्र सारामृतचे. पूर्ण 21 अध्याय एका बैठकीत झालेच पाहिजेत. आणि त्यानंतर माझं वाचून झाल्यानंतर मग धूप ओवाळून घेतलं आणि नंतर त्यानंतर आरती करून घ्यायचं आहे. बस एवढीच गुरुवारची पूजा. आणि त्या तुम्हाला जर या पूजेविषयी व्रताविषयी सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.